निरोप देतो बाप्पा, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी, देवा क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, लवकर या, लवकर या. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. या जल्लोषात आणि या जोशामध्ये या ठिकाणी आपण आज बाप्पाला निरोप देतोय. पण बाप्पाला जा निरोप देत थोड्याच वेळात या हो वरती या. हो कांबळे साहेब.
म्हणजे फोटो पण येणार. खाली खाली.
प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी जे पाणी वाटपाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून व चंदगड विधानसभाचा संपर्क या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच कार्य कायम चालू ठेवावं असं त्यांना एक हे आमच्याकडून काय मदत लागली तर त्यांनी घ्यावी एवढी त्यांना एक विनंती करतो. आता त्या मिरवणुकीमध्ये जाताना शांततेने मिरवणुका शांततेत पार कराव्यात आणि आपण जसं गेलो तसं परत आपण घरी यावं एवढी मी गणेश करतो. कुठे दंगा मस्ती करू नये एवढी विनंती मी सर्व गणेश भक्तांना करतो.
गणपती विसर्जनाच्या निमित्ताने सकल मराठा संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील कांबळे साहेब आणि संदीप गौरे, सकल मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी या मिरवणुकीच्या निमित्ताने सर्व गणेश भक्तांचे मनाचं सांत्वन करण्यासाठी आज या ठिकाणी पानपोईचा कार्यक्रम केलेला आहे. सगळ्या मंडळांचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन भेट देत आहेत आणि एक छान असा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या जागृती मंच व सकल मराठा समाजाने या ठिकाणी राबवलेला आहे आणि गणेश भक्तांना त्याचा पुरेपूर आनंद घेता येत आहे.
गणपती चालले, चैन पडेना गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
प्रतिष्ठान हे दरवर्षी पानपोई या ठिकाणी सर्व गणेश भक्तांसाठी उपलब्ध करून देते. त्यामुळे सर्व गणेश भक्तांचे खूप या आनंदाच्या वातावरणात आणि या उत्साहात ते जे सोयी देतात गणेश भक्तांना, खूप कौतुकास्पद आहे. अशीच प्रगती सामाजिक उपक्रम त्यांच्यामार्फत नेहमी राबवला जातो, हा कौतुकास्पद आहे आणि या मंडळाचे जेवढे आभार मानू तेवढे कमी आहेत, कारण गणेश भक्तांना नेहमी याचा लाभ होत असतो आणि गणेश भक्त सर्व आवडीने या जागृती मंडळाला, प्रतिष्ठानला भेट देऊन आपल्या मनोगत व्यक्त करतात आणि गणेश भक्तांना येथे हा मोठा उत्साह यांच्या मार्फत साजरा करता येतो. धन्यवाद. तसेच या मंडळाला Dnyandeep cooperative credit society limited Mumbai Delhi road शाखा
या ठिकाणी आमचे मित्र बाबू यांनी आपल्या मंडळाला भेट दिली, त्यांच्या या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
यांच्या मार्फतही या जागृती मंडळाला, जागृती प्रतिष्ठान मंडळाला एक मोलाचं सहकार्य मिळतं आणि त्यामार्फत हा उपक्रम राबवला जातो.
थोड्याच वेळात या ठिकाणी शिवशक्ती सार्वजनिक उत्सव मंडळाचा बाप्पाचं आगमन होणार आहे. आपल्या विभागातील कबड्डीसाठी नामांकित असं मंडळ शिवशक्ती क्रीडा मंडळ, या शिवशक्ती सार्वजनिक उत्सव मंडळाचा बाप्पाचा थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे.
खरोखरच हा कौतुकास्पद आहे. अशीच नेहमी आपल्या हातून प्रगती व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Dnyandeep cooperative credit society limited Mumbai शाखा प्रमुख म्हणून काम करीत आहे. आज ज्ञानदीप कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही जवळजवळ 6800 कोटीचा सदस्य व्यवसाय करणारी महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाची संस्था आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष जिजाबा पवार साहेब हे गेले 5 वर्षापासून अध्यक्ष म्हणून काम करीत आहेत आणि 47 वर्ष या संस्थेला पूर्ण झालेले आहेत.
आपल्या मंडळाला पवार साहेबांनी भेट दिली, त्यांचे देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो.
या संस्थेच्या मार्फत जागृती प्रतिष्ठानच्या मार्फत दरवर्षी गेले 5 वर्षापासून आम्ही पाणी वाटप, बिसलरी वाटप करत आहोत. एक सामाजिक उपक्रम या नात्याने ज्ञानदीप अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज करीत आहे. खरं तर ज्ञानदीपचे अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ हे सर्व सामाजिक उपक्रमात या हिरारीने भाग घेत असतात आणि यामुळे संस्थेने गरुड झेप घेतलेली आहे. मी ज्ञानदीप पतसंस्थेमार्फत सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच जागृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष कांबळे साहेब हे आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मार्गदर्शन आणि या सामाजिक उपक्रमात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. पुनश्च एकदा मी सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
प्रमाणे सलग 15 वर्ष या ठिकाणी विभागातील गणेश भक्तांसाठी आपलं एक सामाजिक कर्तव्य म्हणून या ठिकाणी पान बिस्किट वाटपच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी 15 वर्ष उपक्रम राबवत आहेत. या ठिकाणी सर्व राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नेते या ठिकाणी येऊन उपस्थित लाभतात. त्याबद्दल आमचा मनोदय वाढतो व हे सर्व कार्यकर्त्यांच्या भावनेतून आज चांगला उपक्रम राबवल्याबद्दल विभागातील सर्व जनतेचे मी आभार मानतो. 15 वर्षापूर्वी काही निवडक लोकांना घेऊन मी भक्तांना सुरुवात केली होती. त्याचं एक मोठं वृक्ष झालेलं आहे आणि 15 वर्ष सातत्य ठेवून हा उपक्रम राबवण्यासाठी सर्व समाजातील लोकांकडून आम्हाला सहकार्य लाभतं.